समजणं समजायची काही गरज नाही आहे. भारतीय जनता पक्ष वेळीच नाव जाहीर करेल. या दोन तीन दिवसात नावं सगळीच भाजपची जाहीर होतील.
तो उशीर का होत या मागचं कारण काय? का डिस्प्यूट आहे वातावरण नेमकं काय?
नाही नाही, डिस्प्यूट नाही, काय नाही.
हम्म.
रत्नागिरी
सगळे इथे बिझी आहेत आणि शेवटी अंतिम आम्हाला दिल्लीला होती, त्यामुळे काही कारणास्तव राहील.
पण दादा उमेदवार असतील काय?
कोण दादा
नारायणराव राणे.
ते मी सांगू शकत नाही, ते सांगू शकत
दादा, रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा
पण तुम्हाला विचारणा झाली काय?
हा
भाजप रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा भाजपकडे गेला आहे का?
गेलाय कसे? आम्ही आम्ही माझं मत सांगितलं, हा आमचा मतदारसंघ मिळाला.
दोन्ही पक्षांनी दावा केला या मतदारसंघावरती.
शिवसेनेकडून दावा केला जातोय.
दावा करू दे ना, पण आम्हाला वाटतं आम्हाला मिळावं भाजप.
शिवसेना म्हणते की गुलाल आमचाच उडणार. शिवसेना म्हणते गुलाल आमचाच उडणार.
उडणार
हां.
नाही. आता मी त्याच्यावर काय बोलू?
दादा, हा एवढा महत्वाचा प्रश्न आहे का की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ जाणीवपूर्वक की काही कारणं आहेत त्यामागे?
काही कारणं वगैरे नाही, राजकारण वगैरे नाही. योग्य वेळी उमेदवार जाहीर होईल आणि आमचाच उमेदवार जिंकेल अशी परिस्थिती आहे. तुम्ही उपस्थिती पाहताय.
पण दादा दादा आपण आपले रत्नागिरी जिल्ह्यात दौरे वाढलेले आहेत, सिंधुदुर्गात दौरे वाढलेले आहेत, मग आपल्याला ग्रीन सिग्नल मिळालेला आहे की तुम्ही कामाला लागा म्हणून?
दादा, यापूर्वी
नाही नाही, कशाला, मी पक्षाचा नेता म्हणून माझं काम आहे. आपापल्या भागात जा सांगितलं, मी आलो.
उमेदवार म्हणून तुम्हाला आदेश दिलेत काय? त्या सिग्नल दिलाय काय?
नाही, आदेश नाही, आदेश आमच्याकडे देत नाही, आमच्याकडे नाव जाहीर होतं.
साधारण कधी जाहीर होईल दादा?
पण दादा तुम्ही इच्छुक आहेत का पण या उभे, उभे राहण्यासाठी?
अरे तुम्ही कसा प्रश्न विचार, इच्छुकचा प्रश्न काय?
तर तुम्ही
साहेब
पक्षाने जर सांगितलं की बाबा हा उमेदवार आहे आणि त्यात आपलं असलं तर आपण काम करायचं.
हम्म.
दादा, रत्नागिरीला एवढा वेळ का लागतोय जाहीर व्हायला? कारण यापूर्वी जे बाकीचे जे मतदारसंघ आहेत तिथे नावं खूप लवकर डिक्लेअर होतात आणि इथे का असं झालंय की उमेदवार घोषित करायला इतका उशीर होतोय?
नाही, काय उशीर होत नाही, अजून तारीख संपलेली नाही आहे, त्यामुळे या दोन दिवसात होईल.
साहेब निवडणुकीच्या अनुषंगाने प्रकल्पांचे विषय होतील
पण प्रचाराला दिवस मिळतील का आपल्याला?
नाही, इथल्या रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जो उमेदवार आहे त्याची कॅपॅसिटी आहे, दिवस कमी लागले तरी विजय खेचून आणायचं.
का? साहेब, निवडणुकीच्या अनुषंगाने महत्वाचे जे प्रकल्प आहेत रिफायनरी सारखे, त्याच्यावरती काही अ, चर्चा होईल?
रिफायनरी आम्ही करणार, तीन लाख कोटी खर्च होऊन रिफायनरी होणार आहे. त्यामुळे रिफाय रिफायनरी होणं रत्नागिरीच्या लोकांसाठी अतिशय आवश्यक आहे. आणि एक रिफायनरी आल्यानंतर शेकडोनी छोटे मोठे उद्योगी येणार, त्यामुळे रिफायनरी आज जगात अनेक ठिकाणी चालू आहे, फ्रान्स बीन्स अनेक ठिकाणी, कोणाचं काही झालं नाही. आणि हा उद्धवला म्हणा की जे काय विरोध करतात त्यांना रिफायनरीचं काय माहिती आहे? हा विरोध राजकीय आहे.
विनायक राऊत परत परत रिफायनरीच्या मुद्द्यावरून अ, वक्तव्य करत असतात लोकसभा मतदारसंघ.
जाऊ दे, नको नाव घेऊ नको, आजचा दिवस चांगला जाऊ दे.
दादा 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 सांगा, देशवासियांचं मूड काय या ह्या निवडणुकीत?
दादा चला बस.
देशवासियांचा मूड अबकी बार मोदी चारसो पार.
कोणते मुद्दे आपण पुन्हा समोर घेऊन सर लोकांसमोर जाणार आहात देशामध्ये?
लोकांचे मुद्दे म्हणजे लोकांना आम्ही एक तर रोजगार, रोजगार त्यांचं पर कॅपिटल इन्कम वाढावं, उत्पन्न वाढावं, जी डी पी वाढावा, एक्सपोर्टही वाढावं, लोकांना आपल्या मुलांना चांगलं शिकवता यावं, चांगल्या प्रकारे त्यांना नोकऱ्या मिळाव्यात, यासाठी शाळा, कॉलेज, मेडिकल कॉलेजची तर संख्या दुप्पट झाली, विमानतळाची संख्या दुप्पट झाली. तर आमचा प्रगतीचा जो वेग आहे हा मोदी सरकारमुळे एवढा वाढलेला आहे आणि त्यामुळे भारत विकसित देश होणार आणि समृद्ध देश भारत होणार. त्यामुळे भारतातली जनता त्यांना अब की बार मोदीच.
तर महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.